माझं नाव नीलिमा, माझं वय 25, लग्न होऊन 3 वर्षे झाली. माझा नवरा इंजिनियर आहे, कंपनीत जॉब करतो. प्रायव्हेट कंपनीत असल्याने टायमिंग फिक्स नाही. सकाळी 9ला गेला की येण्याची वेळ फिक्स नाही, केव्हाही येतो, कधी रात्री 8 तर कधी 11. मी पूर्ण दिवस एकटीच असते. मला दिवस कसा घालवायचा हा प्रश्नच असतो. मला तसे मित्र मैत्रिणी पण कमीच आहेत. आजकाल तर फारच कंटाळा येऊ लागला होता. बोअर झाले की नव्याला फोन करायचे, पण तो तरी किती वेळ बोलणार कामावर असताना. शेवटी डोक्यात विचार आला की शेजारच्या बिल्डिंगमध्ये नवीन जोडपं राहत आहे. त्यांची किचनची खिडकी अगदी आमच्या समोर आणि जवळच आहे. त्यांच्याशी ओळख वाढवू, कारण त्या वहिनी रोज मला किचनमध्ये दिसतात. मी त्यांची ओळख करून घेतली. आमच्या रोज खिडकीतून गप्पा सुरू झाल्या, खूप मैत्री झाली. वहिनीचे नाव सुजाता. ती माझी चांगली मैत्रीण झाली. माझा वेळ चांगला जाऊ लागला. तिचा नवरा IT कंपनीत नोकरीला, पण घरूनच काम करायचा. कधी कधी आमच्या गप्पा चालू असताना मध्येच तो पण यायचा. तो फारच देखणा होता. सुजाताने काही नवीन डिश केली की माझ्याकडे पाठवायची, मी पण तिला शेअर करायची. सुजाता मला नेहमी घरी गप्पा मारायला बोलवायची. 1-2 वेळा मी गेले, पण तिचा नवरा घरीच असल्याने मला आवडायचे नाही सारखे तिच्या घरी जाणे, कारण तिचा नवरा समोरच बसलेला असायचा. नंतर सुजाताच पण आमच्याकडे येणं जाणं वाढलं. माझा वेळ चांगला जाऊ लागला. तिचा नवरा खूपच रोमँटिक आहे. एकदा माझा किचनचा लाईट बंद होता, त्या दोघांना मी दिसले नव्हते. ती दोघे त्यांचा किचनमध्ये होते. रात्रीची वेळ होती. तिला नवऱ्याने मिठीत घेतले होते आणि किसिंग चालू होते. तो तिचे बॉल्स दाबत होता. मला स्पष्ट दिसत होते. ते बघून मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली. माझा लाईट बंद होता त्यामुळे त्यांना मी दिसत नव्हते. मला असं बघण्याची इच्छा नव्हती, चुकीचं वाटत होत, पण मला ते बघणं आवडत होत. दुसऱ्या दिवशी पण मी लवकर लाईट बंद केला. बघितलं तर तो फक्त पॅन्टीवर होता आणि सुजाता गाऊनवर होती. त्या दोघांचं किसिंग चालू होत. तो तिच्या स्तनांचे चुंबन घेत असलेला बघून मला पण इच्छा व्हायला लागली. बघता बघता माझे हात माझ्या स्तनांभोवती फिरायला लागले. रोज असं बघून मला खूप इच्छा व्हायची, पण नवरा रोज थकून यायचा. तो काहीच करायचा नाही. त्याला उत्तेजित करण्यासाठी मी त्याच्या पायाला मांडीपर्यंत मसाज करायचे, पण तो अजूनच गाढ झोपायचा. मला खूप अस्वस्थ वाटायचे.
सुजाताच्या नव्याचे बघून मला खूप इच्छा व्हायची. असं बरेच दिवस चाललं होतं. माझी बेचैनी वाढत चालली होती. बरेच दिवसांनी मी सुजाताच्या घरी गप्पा मारायला गेले. तिने चहा केला. आम्ही गप्पा मारत असताना तिचा नवरा पण आमच्यात गप्पा मारायला आला. कदाचित सुजाताला ते आवडलं नव्हतं. तिचा नवरा माझ्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करत होता. सुजातापेक्षा मी नक्कीच दिसायला उजवी होते. तिच्या नव्याचे लक्ष माझ्या टॉपवर होते हे मला कळले. मी लगेच सावरले आणि माझा टॉप जरा टाईट असल्याने माझे ब्रेस्ट मोठे दिसत होते. त्याची नजर वेगळंच काही सांगत होती. मी चहा घेऊन लगेच माझ्या घरी परतले. सुजाताने दुसऱ्या दिवशी पण चहाला बोलावले, पण मी गेले नाही. 1-2 दिवस असेच गेले. सुजाताने एकदम मला किचनमधल्या खिडकीतून मला हाक मारली. ती रडत होती मोठ्यांदा. मला कळलेच नाही. मी धावत तिच्या घरी गेले. ती रडतच होती. तिच्या नव्याने मला सांगितले की आत्ता सुजाताच्या घरून फोन आला होता. तिचे वडील हार्ट अटॅकने आज पहाटे गेले. सुजाताला गावाला लगेच निघायला लागणार आहे. मी सुजाताला मिठीत घेऊन सांत्वन केले. तिला चहा करून दिला. तिचा नवरा म्हणला, मी सुजाताला गावाला सोडून येतो, घरावर जरा लक्ष ठेवा. मी म्हणलं, काही काळजी करू नका, मी लक्ष ठेवीन. 2 दिवसांनी सुजाताचा नवरा गावाहून परत आला. मी त्याला त्यांच्या किचनमध्ये बघितलं, बहुतेक चहा करत असावा. नंतर त्यांनी मला अचानक नीलिमा अशी हाक मारली. मला एकदम आश्चर्य वाटले. मी खिडकीत गेले. मला म्हणला, प्लीज मला चहा करणार का? मी एकदम गोंधळात पडले. शेजारधर्म म्हणून मी त्याला म्हणले, हो करते, 5 मिनिटे थांबा. तो म्हणला, ओके झाला की आवाज द्या. मी चहा केला आणि त्याला आवाज दिला आणि सांगितले, चहा घेऊन जा. 5 मिनिटाने माझी बेल वाजली. मी दार उघडले. मी त्याला म्हणले, थर्मासमध्ये चहा भरला आहे, घेऊन जा. पण तो मला म्हणला, इथेच बसून चहा घेतला तर चालणार नाही का? म्हणले, चालेल की, काही प्रॉब्लेम नाही. सुजाता कशी आहे, तिच्या घरचे ठीक आहेत ना? तो म्हणला, ठीक आहेत सगळे. सुजाताला आता 15 दिवस तिकडेच राहायला लागेल. माझ्या मैत्रिणीचा नवरा या नात्याने मी त्याला म्हणलं, काही लागले तर सांगा. तो माझ्याकडे अपेक्षेने बघत म्हणला, बघतो आता कस जमतंय ते, नाहीतर मला स्वयंपाक करण्यासाठी बाई बघायला लागेल. मी त्याला म्हणलं, मी जेवण बनवून देईन तुम्हाला, जेवणाचा डबा माझ्याकडून नेत जा. तो उगीचच म्हणायचं म्हणून बोलला, बघतो बाई मिळतेय का, नाहीतर तुमच्याकडून घेतो.
चहा घेतल्यानंतर थोड्या वेळ बसला. मला म्हणला, चहा खूपच मस्त झाला होता. डायरेक्ट अरे तुरे म्हणायला सुरुवात केली, नीलिमा तुझ्या हाताला खूप चव आहे. मी पण म्हणले, सुजाता पण खूप छान स्वयंपाक करते. तो म्हणला, नाही तुझ्यासारखी चव नसते. माझ्या लक्षात आलं की हा आता मस्का मारतोय आपल्याला. तो म्हणत होता, तू आमच्याकडे नवनवीन पदार्थ करून पाठवतेस तेव्हा मी आवडीनं खातो. मला पण प्रश्नच होता, आता 15 दिवस कस काय होणार? शेजार धर्म तर पाळावा लागणार होता, मैत्रिणीचा नवरा या नात्याने. संध्याकाळी मला त्याच्यासाठी पण स्वयंपाक करावा लागणार होता. माझ्या नवऱ्याला याबाबत काहीच माहीत नव्हतं. मी विचार केला, आप उद्या सांगू नवऱ्याला, आजचा दिवस जाऊ द्यावा. संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. 6:30 वाजले होते. माझ्या नव्याचा फोन आला. त्याला आज खूपच उशीर होणार होता कामावरून यायला. मला राग आला होता नवऱ्याचा, रोज उशिराच येतोय आणि आता 15 दिवस सुजाता पण नाही, मला खूप बोर होणार. उदास झाले होते. गॅसवर कुकर ठेवला आणि गॅस पेटवायला लागले तर गॅस पेटतच नव्हता. बहुतेक गॅस संपला होता. खूप प्रयत्न केला पण गॅस संपलाच होता. आता काय करायचे? मला सिलेंडर बदलता येत नाही, नेहमी नवराच बदलून देतो. काय करावे कळेना. मी विचार केला, सुजाताच्या नवऱ्याला येत असेल का, त्याला बोलवू का? कारण त्याच्यासाठी पण स्वयंपाक करायचा आहेच. सुजाताच्या नव्याचं नाव सुदेश होतं. माझ्या खिडकीतून हाक मारली, अहो सुदेश, जरा एक मिनिट येता का? तो पळतच खिडकीत आला. उघडाच होता, फक्त शॉर्ट पॅन्टीवर तसाच आला. मलाच लाजल्यासारखं झालं. मी त्याला म्हणलं, गॅस संपलाय, तुम्हाला बदलता येतो का? तो म्हणला, हो येतो ना, 2 मिनिट थांब, मी येतो. तो लगेच आला. बनियन आणि शॉर्ट पॅन्टवर आला. भारदस्त छाती दिसत होती. माझी कुचंबणा झाली. नवरा घरी नसताना परपुरुष आपल्या घरी आणि तोही किचनमध्ये, नव्याला कळलं तर काय होईल? मी घाबरलेच होते, पण नाईलाज होता. तो किचनमध्ये आला. मी कट्ट्यापाशी उभे होते. पहिला सिलेंडर खालून काढायचा होता. मी त्याला खाली वाकून दाखवत होते, पण त्याची नजर माझ्या गाऊनमधून दिसणाऱ्या स्तनांकडे होती. माझ्या लक्षात आले. मी पटकन गाऊनचा गळा झाकला. नवीन सिलेंडर उचलताना देखील त्याने माझ्या मागच्या भागाला कोपराने हळूच स्पर्श केला. चुकून झाला का मुद्दाम केला कळलं नाही. मी थोडी बाजूला सरकले. सिलेंडर त्याने बदलला आणि गॅस पेटून दाखवला.
मी thank you म्हणले, पण त्याची नजर माझ्या टॉपवरच होती. मला म्हणला, नुसतं thank वर भागणार नाही. मला खूप राग आला. म्हणलं, ह्याला अजून काय हवं आहे? तो म्हणाला, मला तुझ्या हातचा चहा हवा आहे. मी म्हणलं, बसा, मी आणतेच करून. तो तिथेच मला पाठमोरी बघत उभा राहिला. बहुतेक माझी आकर्षक फिगर मागून बघत होता. मी चहा बनवत होते. मागून आला आणि माझा दंड धरला आणि म्हणला, नीलिमा, हे काय तुला भाजलं आहे का? मी थोडी सरकले आणि म्हणले, नाही, ती माझी जन्मखूण आहे. तो हळूच त्या खुणेवरून हात फिरवत होता आणि म्हणला, नीलिमा, तू खूप सुंदर आहेस. पटकन मिठी मारली. मी त्याच्या मिठीत विरघळून गेले. मागून मिठी मारली. हळूहळू माझ्या छातीवर दोन्ही हाताने माझे संत्रे दाबू लागला. मी म्हणले, सुदेश, काय करताय? पण तो थांबला नाही. माझ्या गोल गरगरीत पार्श्वभागारून हात फिरवला. मी एकदम मोहित झाले. त्याच भारदस्त शरीर मला मोहित करत होतं. मी विरघळून गेले. दर धरून घाम फुटला. तो म्हणला, नीलिमा, तुझे उघडे संत्र मला बघायचे आहे. मी काहीच बोलले नाही. गाऊनमध्ये त्याने हात घातला आणि संत्री दाबू लागला. माझं शरीर आता पूर्ण तापलं होतं. आता मला सगळं सुख हवं होतं. त्याने मला उचलले आणि आमच्या बेडरूममध्ये नेले. मी म्हणले, अरे सुदेश, मी स्वयंपाक कधी करू? तो म्हणला, मला फक्त तू हवी आहेस. माझा गाऊन त्याने काढला. नीलिमा, तुझे संत्रे खूपच मोठे आहेत. ब्रा काढली. मनुके जोर जोरात चोखू लागला. मी खूपच पेटले. खाली मैना पण शहारली होती. मनुके चोखत असताना त्याने हळूच एक बोट खाली दरीमध्ये सरकवले आणि आत फिरवू लागला. ओह, मला राहवले नाही. मी माझ्या हातात त्याचे हत्यार घट्ट पकडले. अरे बापरे, केवढे लांब आणि मोठे हत्यार होते. मी माझ्या मैनेकडे ओढले आणि आत घातले. परमसुख अनुभवले. हळूच त्याच्या कानात बोलले, सुदेश, जोर जोरात करा, अजून जोरात, अजून जोरात. त्याने जोर जोरात झटके मारले. माझी मैना दुखायला लागली. मी कण्हत होते. नंतर त्याने पालथे झोपायला सांगितले आणि जोर जोरात मागून करत होता आणि माझे दोन्ही गोळे चोळत होता. तेवढ्यात माझ्या मैनेने पाणी सोडले आणि मी पूर्ण गळून गेले. त्याने मागून हत्यार बाहेर काढले आणि म्हणला, घेना. बघितलं तर 7 इंच आणि मोठं हत्यार माझ्या तोंडात गेलं. खूप वेळ पटकन बाहेर काढलं. तेवढ्यात माझ्या चेहऱ्यावर पूर्ण ओलं करून टाकलं.
मला दडपण आलं. मी पूर्ण तृप्त झाले होते आज, पण नव्याचा चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला. मी खूप दिवसापासून भुकेले होते, आज पूर्ण सुख मिळाले. सुदेशनी मला परत जवळ ओढले, माझ्या मैनेचे चुंबन घेतले. त्यानेच माझी चड्डी उचलली आणि मला घातली. एक ओठावर चुंबन करून मनुके कुस्करले. रात्रीचे 9:30 वाजले होते. मी पूर्ण थकले होते. मी त्याला परत त्याच्या उघड्या छातीवर चुंबन घेतले. तो म्हणला, आता जायला पाहिजे. एक मिठी मारून तो निघून गेला. रात्री 10:30ला स्वयंपाक झाला. त्याला बोलवून जेवणाचा डबा दिला. तो thank you म्हणून निघून गेला. रात्री 11:30ला नवरा आला. मी बेडरूम आवरली. आम्ही दोघे जेवण करून झोपून गेलो. आज खूप तृप्त झोप लागली. आज कधी नव्हे तो माझ्या नव्याचा हात माझ्या छातीवर होता. आज त्याने मला मिठीत घेतले होते. पण नेमकी आज मी थकलेले होते. माझ्या कमरेला वेदना होत होत्या. त्याला सांगू शकत नव्हते. मित्रांनो, असे असते नशीब. मित्रांनो, कसा वाटला अनुभव? आवडला असल्यास प्लीज प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच नवीन अनुभव शेअर करायची इच्छा आहे. सबस्क्राईब केले तर मला पण इच्छा होईल लवकर पुढचा व्हिडिओ देण्याची. धन्यवाद.